श्री क्षेत्र भुलेश्वर देवस्थान हे माळशिरस गावाच्या उत्तरेस पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आहे. बाहेरूनच हे मंदिर किती भव्य आणि सुंदर दिसतंय ना, तर आतमध्ये किती छान असेल. चला तर मग जराही वेळ न घालवता जाऊया मंदिरामध्ये. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. या मंदिराचे गर्भगृह खोल असून गर्भगृहासमोर उंचावर काळ्या दगडातील कोरीव काम केलेला सुंदर नंदी आहे. नंदीच्या उजव्या बाजूस एक ओटा असून त्यावर एक मोठा कासव आहे. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांची शिल्पे आहेत. गर्भगृहात शिवलिंग आहे. अन्य शिवमंदिरापेक्षा इथे अनेक वैशिष्ट्ये आढळतात.